नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक एकदम भन्नाट बिझनेस आयडिया आहे. जसं धार्मिक क्षेत्रामध्ये तुमच्या पूर्वजांना जर काही तुम्हाला द्यायचं असेल, जेवण द्यायचं असेल, धोतरजोडी द्यायची असेल, तर तुम्ही एका भट पंडिताला दिली, पुरोहिताला दिली की ती वर पोचून जाते असं ते म्हणतात. तसंच आता देवालाही आपल्याला काही द्यायचं असेल तर तुम्ही मध्यस्थी म्हणजे पुरोहिताला करायचं आणि त्याच्यामार्फत मग द्यायचं. आणि मग ते पुरोहिताला दान केलं, गाय दान दिली, सोनं दान दिलं, अंगठी दान दिली, वेगवेगळे यज्ञ असतात त्याच्यामध्ये सगळ्यांना ड्रायफ्रूट हे ते सगळं द्यायचं आणि मग ते तुम्ही देवाला दिलं, पूर्वजांना दिलं, असं त्याचा पितरांना दिला असा त्याचा हे होतो. तर हा जो व्यक्ती आहे याने त्याच्याही पुढे जाऊन अजून हे केलं आहे, बिझनेस आयडिया काढलेली आहे. तर ही बिझनेस आयडिया ऐका आणि खरंच मला फार प्रचंड कौतुक वाटलं, हसलो मी पण मला प्रचंड कौतुक वाटलं. तर ऐका.
तो मेरा नाम है दीपक गोयल और मैं डिजिटल फोटो स्नान कराता हूँ यहाँ संगम महाकुंभ में। धार्मिकता ने बहुत मैं थैंकफुल हूँ कि हेल्प किया है। सो बेसिकली आपको क्या करना है, व्हाट्सएप से अपनी फोटो मुझे भेजनी है। मैं उसका एक्चुअली फिजिकल प्रिंट आउट लूंगा इस तरह से और यहाँ पे स्नान कराऊंगा। रोज आता हूँ, रोज कराता हूँ। ये देखिए, तो इस तरह से आप डिजिटल कुंभ स्नान संगम पे कर सकते हैं। और मेरा स्टार्टअप है प्रयाग एंटरप्राइजेस के नाम से, उसके तहत आप मुझे पैसे भेज सकते हैं। इसका शुल्क है मात्र ग्यारह सौ रुपये और आपको मैं चौबीस घंटे के अंदर जब आप पैसा दे देंगे, फोटो भेजेंगे, तो चौबीस घंटे के अंदर मैं आपको स्नान करा दूंगा। मैं इलाहाबाद में ही रहता हूँ।
तर मित्रांनो, कसली भन्नाट बिझनेस आयडिया आहे बघा. It is all pro business. हा जो आहे बिझनेस, महात्मा फुलेंनी म्हणलं होतं, जसं कुंभार मातीचे मडके घडतो, सुतार लाकडाचे इन्स्ट्रुमेंट तयार करतो, शेतकरी शेत राखतो, गुरं राखतो, चांभार चामड्याच्या वस्तू तयार करतो, तसा जो पुरोहित असतो तो कर्मकांड करायचा धंदा करतो, व्यवसाय करतो. तर हे याच्यामध्ये तुमचा धर्म धर्म जो असतो तो वेगळा असतो, अध्यात्म वेगळं असतं, परंतु हा जो मिडल पर्सन जो असतो त्याचा व्यवसाय हा कुठल्या टोकापर्यंत गेलेला आहे तुम्ही बघा आता, की यांनी तुमच्या फोटोची प्रिंट जी आहे ती अकराशे रुपयामध्ये तो तुम्हा त्या प्रिंटला आंघोळ करून देणार आणि तुम्हाला त्याचा पुरावा पाठवणार. तर हे कशासाठी, कशामुळे चाललं आहे हे लक्षात घ्या. हे याच्यामुळे चाललं आहे की लोक विवेकवादी नाहीत, लोकांना पुढारलंपण जे आहे, मानसिक फॉरवर्डनेस जे आहे ते अजून येत नाही आहे. लोक मागासलेलेच आहेत. अजूनही एखादा बुवा तुमच्या परिसरामध्ये येतो, तो सांगून जातो की महादेवाच्या पिंडाला असं पाणी टाकलं की तुमचा मुलगा परीक्षा पास होऊन जाईल, तुम्ही पास होऊन जाल, तुमच्या अशा समस्या सॉल्व्ह होऊन जातील. आणि दुसऱ्या दिवसापासून आपल्या परिसरामध्ये त्या महादेवाच्या मंदिराच्या मागे बाहेर रांगा लागतात. असे आपण म्हणजे विवेकशून्य आहोत. म्हणजे कोणीतरी आपल्याला काहीतरी उल्लू बनवतो, त्यांचा अजेंडा असतो इलेक्शनच्या आधी लोकांच्या धार्मिक भावना वाढवायच्या, धार्मिक भावना वाढवायच्या, धार्मिक आचरण नाही वाढवायचं, लक्षात घ्या. आणि मग ते त्याचा उपयोग करून झाला की तो बाबा पण गायब होऊन जातो आणि सगळं गायब होऊन जातं. आणि जे लोक असतात जे रांगा लावतात मंदिरांच्या बाहेर, त्या पण रांगा कमी आणि बंद होऊन जातात. अशा प्रकारच्या गोष्टींवर व्यक्ती विश्वास ठेवतो की एका नदीच्या पात्रामध्ये आंघोळ केली की आपण जे पाप करतो, पाप कर्म केलेले असतात, ते नदीमध्ये डुबकी घेतल्यानंतर किंवा एखादं कर्मकांड ब्राह्मणामार्फत करून घेतल्यानंतर किंवा एखाद्या तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर हे पाप मिटतं. ही सगळ्यात मोठी अंधश्रद्धा. ही अंधश्रद्धा जर घेऊन मरणार असो आपण तर आपला पुढचा जन्म जर असेल समजा तर तो कुठं होईल लक्षात घ्या, तो खालीच जाईल आपल्याला. कारण इतक्या अंधकारमय अविद्येने जर आपण मरणार असू अविद्या घेऊन तर त्याचा प्रवास हा खालीच होईल, वर नाही होणार, लक्षात घ्या. पापमुक्ती ही वेगवेगळ्या संतांनी महात्म्यांनी सांगितलेली आहे. पापमुक्तीसाठी शील सदाचाराचं आयुष्य लागतं, त्याच्यासाठी तप करावा लागतो, साधना करावी लागते, प्रज्ञेचा अभ्यास करावा लागतो, त्यातून पापमुक्ती होते. आपल्याला स्वतः हे करावं लागतं. कोणताही मधला मध्यम मिडल एजंट, कुठला भट, पुरा पुरोहित, पंडित किंवा हे अशा प्रकारचे एजन्सी चालवणारे, कुंभमेळ्याचं स्नान करून देणारे असे लोक आपल्याला तारू शकत नाहीत. भगवान बुद्धाने तर म्हणलं होतं की मी तुम्हाला तारू शकत नाही, तुम्हाला तरायचं असेल तर मी मार्ग सांगतो, त्या मार्गावर तुम्हालाच चालावं लागेल. आलं का लक्षात? त्यांनी स्वतः भगवान बुद्धाने म्हटलेलं आहे की तुम्हाला अख्खा तारो तथागतो, तुम्हाला स्व सगळे हे सा मार्ग स्वतः एक एक स्टेप एक एक स्टेप सत्याच्या सहाऱ्याने सहाऱ्याने चालत जावं लागेल, तेव्हा तुमची पापातून मुक्ती होईल आणि तुम्ही ह्या सगळ्या निगेटिव्ह कर्मातून मुक्त व्हाल. हे हा सगळा जो धंदा या लोकांनी लावून टाकला कर्मकांडांचा आणि मूर्तिपूजेच्या नावाने ते जे काय वेगवेगळे यज्ञ होम सगळं धर्माच्या नावाने चालवतात, आणि आता नवीन हा प्रकार निघाला अजून उल्लू बनवण्याचा. तर या सगळ्यातून आपण मुक्त झालो नाही मित्रांनो. आचार्य रजनीश ओशो म्हणायचे की ह्या असल्या अंधश्रद्धांमध्ये जर समाज राहील तर तो समाज गरीबच राहील, हा कधीच वर उठणार नाही. आपल्याला या सगळ्यातून बाहेर यावं लागेल. कुठल्याही तीर्थक्षेत्र, कुठल्याही मंदिरांमध्ये गेले, मशिदींमध्ये गेले, चर्चेसमध्ये गेले तर याच्याने तुम्ही तुमचा जो संप्रदाय आहे तो वाढेल. म्हणजे हिंदू ब्राह्मणी मंदिर त्याला हिंदू म्हणतो आपण, त्या ते तिथे गेलं तर तुमचा ब्राह्मण संप्रदाय वाढेल, हिंदू संप्रदाय वाढेल, इस्लाम संप्रदाय वाढेल, ख्रिश्चन संप्रदाय वाढेल, विहारांमध्ये गेल्याने बौद्ध संप्रदाय वाढेल.
त्याच्याने पापमुक्ती नाही होणार. तुम्ही किती कर्मकांड केले, कितीही काही केले तरी स्वतः पापमुक्तीच्या मार्गावर एक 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 पाऊल सत्याच्या मार्गावर सदाचरण करून, शील सदाचाराचं पालन करून चालल्याशिवाय पापातून मुक्ती होत नाही. हे जोपर्यंत भारतीय लोकांना समजत नाही, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो की स्वतःला बौद्ध म्हणणारे असोत, तुम्ही जोपर्यंत या गोष्टी समजून घेत नाहीत आणि त्याच्यावर चालत नाहीत, एका तीरावरून दुसऱ्या तीरावर स्वतः चालत, पोहत किंवा नावेने जावं लागेल. ते पैल तीर या तीरावर बसून मी तुम्हाला दाखवून देईल, स्वर्गाचा साक्षात करून दे करू करून देईल, तुमच्या पूर्वजांना हे पोचवून देईल, तुमच्या देवाला हे पोचवून देईल. असे करणारे मध्यस्थी हे जे आहेत, यांचे हे दलाल आहेत, यांना धर्म स्वतःलाच माहीत नाही. जर यांना जर एवढं सगळं जमत असतं तर हे कशाला तिथे चोवीस तास अशा प्रकारचे उद्योग करत बसले असते? यांनी स्वतःचे मोठे मोठे व्यवसाय थाटले असते आणि आरामात राहिले असते ना. तर हे आपल्याला जोपर्यंत समजून येणार नाही तोपर्यंत आपण असेच मागासलेले राहू आणि मग आपल्या या मागासलेपणाला धार्मिक असं नाव देऊन आपल्या भावनांचा एक्सप्लॉयटेशन हे ही मंडळी करणार. व्यवसायातले लोक आणि धार्मिक क्षेत्रातले राजकारणी तर करतातच आहेत, धर्माच्या नावाने आपल्याला खेळवतातच आहेत आणि आता सत्तेत बसलेले आहेत. I hope की आपला समाज खरंच प्रगत हो आणि विवेकशील हो आणि वैज्ञानिक विवेकशील वाटचाल करो अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.